झालंय ना सारवडून असं?
झालं, चालू आहे थोडं.
हे रानातले आपले सतत काम राहणार काय? आपल्याला इलेक्शन लागले, एकटाच माणूस लढतो, त्या मागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे जाऊन आता. हा. कारण जातीसाठी माती खाणारा माणूस आहे ती. 13 मध्ये आता इलेक्शन लागले, दोन्ही बी उमेदवार असे तडफदार राहते दोघे.
आणि चिन्ह
हा, चिन्ह चालू. हा, बरं झालं ना मग. श्रीकांत आगलाव्याचं ते कबशी आहे आणि सोनाली ताईचं शिट्टी आहे. त्यामुळे आता काय विषयच नाही. आता ही आपली कामं बघलं पहिले त्या माणसाच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि आपली दोन्ही दोन्ही सीटा भरघोस मतांनी निवडून आली पाहिजे, कारण गोरगरिबांचं तेच कल्याण करणार ते, जनतेसाठी झटणारा माणूस आहे ते.
अहो, त्या माणसानं अजय तोरसकर वस्तादनं, त्या माणसानं मला माहिती आहे.
होय की मग.
वार्डात किती लोकांचा दवाखान्याचा खर्च, हॉस्पिटलचा कुठल्या कुठल्या पैशासाठी, कुठं अडचणीसाठी तो माणूस प्रत्येक टायमाला उभा राहिलाय.
सगळे. आणि अजून सुद्धा माणसाची ती सगळ्यांची सेवा करणारा माणूस आहे.
हो, इथून पुढे करणारच आहे.
त्या मागं आपण खंबीरपणे राहिलंच पाहिजे उभा, माहिती आहे?
13 नंबर प्रभागामध्ये नगर परिषदचं इलेक्शन लागलंय. त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 13 मध्ये अपक्ष दोन उमेदवार आपण उभा केले.
बरोबर आहे.
त्यातला पहिला आपला उमेदवार श्रीकांत चंद्रकांत आगलावे, त्याचं चिन्ह आहे कबशी. या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने, बहुमताने विजय करा. आणि दुसरे उमेदवार?
दुसरे उमेदवार आहे ती सौ सोनाली विशाल कदम, यांचं चिन्ह आहे शिट्टी. या शिट्टीच्या चिन्हावर आणि कबीसीच्या चिन्हावर शिक्का मारून बहुमताने विजय करावा ही सर्व जनतेला आमची हात जोडून विनंती आहे.
आव्हान आहे. आणि एक एक गोष्ट, एकटाच माणूस लढतोय, त्याच्या मागे खंबीरपणे त्या माणसाला साथ द्या.
हा, त्याच्या मागे खंबीरपणे हात मागं उभं राहायचंय. हा, एवढंच आम्ही जनतेला
एवढं माझी कळकळी विनंती करतो जनतेला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.